नमस्कार मंडळी, vyasanacha podcast या आपल्या अत्यंत महत्त्वाच्या पॉडकास्टमध्ये मी रीमा अमरापूरकर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्याबरोबर आहे मुक्तांगण vyasanmukti केंद्राची संचालक मुक्ता पुणतांबेकर आणि हा पॉडकास्टसुद्धा मुक्तांगण vyasanmukti kendra यांनी सादर केलेला आहे आणि ज्यांच्या मदतीमुळे आम्ही हे करू शकलेलो आहोत ते आहेत नॅनो मॅग टेक्नॉलॉजीज. आपण मागच्या भागात, चौथ्या भागात आपण बोलत होतो की आपली मुलं आणि आपला परिवार हा किती महत्त्वाचा असतो जेव्हा आपल्या परिवारातलं कोणीही एका व्यसनाला बळी पडलेलं असतं त्यावेळेला त्या व्यसनातून बाहेर यायला, तसंच आपल्याला कळायला की आपली मुलं या व्यसनाधीन झाली आहेत का, याच्यासाठी सुद्धा आपल्या परिवाराचा एक संवाद असणं एकमेकांशी, क्वालिटी टाईम आपण आपल्या मुलांबरोबर घालवणं हे खूप आवश्यक आहे. हे आपल्याला मागच्या भागामध्ये मुक्तानी सांगितलं होतं. मुक्ता, तर मागचं कॉन्व्हर्सेशन जर आपण पुढे न्यायचं म्हटलं तर तू म्हणालीस की मध्यस्थी आपण कोणाला तरी आणलं पाहिजे, म्हणजे संवादाचं भांडण नाही होणार, राईट? तर मला हे सांग आता की जर एखाद्या पालकांना किंवा पालकाला हे कळलं की त्यांचा मुलगा किंवा मुलगी एखाद्या व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत, तर त्यांची रिॲक्शन कशी असते का? म्हणजे तुम्ही ह्याच्याशी खूप डील करत असाल ना?
आपल्या कुटुंबामधला एक सदस्य व्यसन करतोय हे जेव्हा लक्षात येतं ना, तेव्हा त्याचा अतिशय त्रास होतो आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भावना असतात की त्यांना खूप भीती वाटते, निराश वाटतं, चिडचिड पण त्यांची होते. तर अशा खूप वेगवेगळ्या प्रतिक्रिया असतात. तर एक कॉमन पहिली प्रतिक्रिया काय असते की सुरुवातीला ना ते या गोष्टीचा स्वीकारच करत नाहीत की आमच्या घरामध्ये व्यसनाची समस्या आहे. ते समर्थन करतात, जस्टिफाय करतात. कधी कधी असं म्हटलं जातं की तो ना कधीतरीच पितो, त्याचा कंट्रोल आहे, जेव्हा हवं तेव्हा तो बंद करू शकतो. कधी ते म्हणतात की आजकाल कोण नाही पित, पार्टीमध्ये सगळेच पितात आणि म्हणून तो प्यायला असेल. टेन्शनचं कारण तर नेहमीच दिलं जातं की टेन्शन आहे ना म्हणून तो प्यायला असेल. तर कुटुंबियांची आम्ही बघतो की सहसा पहिली रिॲक्शन अशी असते की डिनायल, ते स्वीकारच करत नाहीत की त्याला व्यसनाची समस्या आहे. त्यांनी जर का स्वीकार केला ना, तर मी मगाशी जे म्हटलं त्या सगळ्या भावना सुरू होतात. मग भीती वाटते, मग खूप काळजी वाटते, नैराश्य वाटतं. तर त्याच्यामुळे इव्हन लाज वाटते समाजाची, की समाजामध्ये जर का कळलं की आमच्या घरातला माणूस असं काही करतोय तर लोकं काय म्हणतील, ही एक लाज त्यांना वाटत असते. आणि म्हणून मग काय होतं, हा त्यांचा एक डिफेन्स मेकॅनिझम असतो की ते प्रश्नच नाकारतात. ते म्हणतात की नाही, त्याचा कंट्रोल आहे, हवं तेव्हा तो करू शकतो. पण ही जरी पहिली रिॲक्शन असली तरी प्रश्न नाकारल्यामुळे तर प्रश्न सुटत नाही ना, व्यसन तर सुरूच राहतं.
बरोबर. हो.
आणि मग अशी एक वेळ येते की कुठेतरी ते पटतं की त्याला व्यसनाची समस्या आहे.
मग पुढची जनरली प्रतिक्रिया असते प्रिऑक्युपेशन, की सतत त्या व्यसनाचा विचार, डोक्यात दुसरा कुठलाही विचार नाही. तो बाहेर जायला निघाला तर तो नक्की प्यायला चालला असेल किंवा कुठे चालला असेल, कधी येईल, व्यवस्थित येईल ना, काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना. तो घरी येईपर्यंत हेच विचार असतात. मी तुला एक गंमत सांगते की मुक्तांगणमध्ये आम्ही ज्या मीटिंग्स घेतो घरातल्या लोकांच्या, आणि त्या मीटिंगच्या सुरुवातीला सगळेजण जमत असतात, तर मी खूप वेळा असं विचारते की बघा आता तुमच्या घरातला पेशंट इथे मुक्तांगणमध्ये ॲडमिट आहे, तुम्ही आता मस्त निश्चिंत असाल घरात. तर ते म्हणतात नाही नाही, आम्ही बिलकुल निश्चिंत नाही आहे, तो मुक्तांगणमध्ये ॲडमिट आहे तरीसुद्धा आमच्या मनात त्याचेच विचार आहेत की तो व्यवस्थित राहत असेल ना, पळून तर नाही ना येणार. पुढचा विचार पण असतो की बाहेर आल्यानंतर तो चांगला तर राहील ना. म्हणजे ही पण एक कॉमन रिॲक्शन आहे की तो आपल्या डोळ्यासमोर असला तरी आपण त्याच्याबद्दल विचार करतो, नसला तरी आपल्या मनात तेच विचार असतात. म्हणून असं गमतीने मुक्तांगणमध्ये म्हटलं जातं की जो माणूस व्यसन करतो, जसं त्याच्या शरीरात व्यसन असतं तसं घरातल्या लोकांच्या मनात व्यसन असतं, आणि कारण ते सतत त्याचा विचार करतात.
खरंय.
आणि म्हणूनच असं म्हटलंय ना की व्यसन हा एका व्यक्तीचा आजार नाहीये, तर तो अख्ख्या कुटुंबाचा आजार आहे.
तर जेव्हा आपण असं म्हणतो की तो अख्ख्या कुटुंबाचा आजार आहे, तेव्हा नेमके काय काय परिणाम कुटुंबावर झालेले, म्हणजे तू पण अनुभवले असशील आणि काय दिसलेले आहेत?
कुटुंबातल्या प्रत्येक सदस्यावरती त्याचा खूप वाईट परिणाम होतो. त्यांना जर का मुलं असतील तर मुलं खूप घाबरतात, त्यांना खूप असुरक्षित वाटतं. आणि पुढे असं पण दिसतं ना की मुलं जेव्हा मोठी होतात तेव्हा त्यांना पण व्यसनाचं आकर्षण येऊ शकतं. आपल्याकडे ना एक सहचरी होती आणि तिने तिच्या मुलाचं उदाहरण सांगितलं होतं की तिला दोन मुलं होती आणि रोज तिचा नवरा दारू प्यायचा. आणि मग नवऱ्याची जेव्हा घरी यायची वेळ व्हायची संध्याकाळी, तेव्हा हिला प्रचंड टेन्शन यायचं. ती त्याची वाट बघायची. मुलं शाळेतनं यायची, मुलं काहीतरी आईला सांगायला बघायची, पण ही काही नीट त्यांच्याशी बोलायची नाही. उलट नवऱ्याचा राग मुलांवरती काढायची. ही पण एक कॉमन रिॲक्शन आहे की तो राग मुलांवरती काढला जातो.
ओके.
आणि तिचा जो मोठा मुलगा होता तो नेहमी शाळेत स्पोर्ट्स डेला तो त्या पळायच्या शर्यतीत भाग घ्यायचा आणि 100 मीटरमध्ये तो पहिला यायचा. तर हिचं तर काही लक्षच नव्हतं मुलांकडे. मुलांचे अभ्यासातले मार्क कमी व्हायला लागले होते, कारण मुलांचंही लक्ष लागत नव्हतं अभ्यासात. तर हिला एक दिवशी कळलं की आज शाळेत स्पोर्ट्स डे. तर तिने मुलाला विचारलं की तू आज घेतलायस ना 100 मीटरमध्ये भाग? तर तो म्हणाला की 100 मीटर रेसमध्ये पहिलं येणं तर तू विसरूनच जा, आता मला 100 मीटर पळतासुद्धा येणार नाहीये. आणि ना तो जेव्हा हे वाक्य बोलला तेव्हा ती जी सहचरी आहे, ती आई आहे त्याची, ती एकदम अशी घाबरली म्हणजे, आणि तिला हे लक्षात आलं की मुलाचा आत्मविश्वास केवढा कमी झालाय आणि त्यासाठी वडील तर जबाबदार आहेत, म्हणजे त्यांचं व्यसन, पण एक आई म्हणून मी सुद्धा जबाबदार नाही का? मी कुठे त्याच्याकडे लक्ष देतीये, मी कुठे त्याला नीट अभ्यास घेतीये, त्याच्याशी नीट संवाद साधतीये. तर ह्या घटनेनंतर ना ती बदलली. तिने मुलांकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यायला सुरुवात केली आणि मुख्य म्हणजे ती जो राग काढत होती मुलांवर ते बंद केलं. मुलं शाळेतनं आली की छान त्यांना खायला करायची, फिरायला घेऊन जायची, अभ्यास घ्यायची. नवऱ्याशी जे मुलांसमोर रोजचं भांडण होतं ते बंद केलं आणि ह्याचा ना मुलांवरती खूप चांगला परिणाम व्हायला लागला आणि ह्याचा फायदा ना त्या व्यसनी माणसावरती सुद्धा झाला. त्याला सुद्धा पश्चाताप व्हायला लागला आणि जो तयार नव्हता उपचार घ्यायला तो या पश्चातापामुळे तो तयार झाला आणि नंतर तो आमच्याकडे सुद्धा नंतर ॲडमिशनला आला.
म्हणजे याचा अर्थ आपल्या कुटुंबातलं कोणीतरी या व्यसनाच्या आहारी गेलेलं आहे, त्याला आपण कसं रिॲक्ट करतो आणि त्याच्याशी कसं वागतो याच्यावर अर्थातच आपल्या घरातलं वातावरण तर अवलंबून आहेच आहे, पण त्या पेशंटच्याही मानसिकतेवर त्याचा खूप मोठा परिणाम होतो. सो याच्यातून हा प्रश्न आता मला पडतोय की मग जेव्हा आपला मुलगा, आपला भाऊ, आपला नवरा किंवा बहीण, बायको यांना व्यसन आहे हे आपल्या लक्षात येतं, तर त्यांच्याशी याच्याबद्दल कसं बोलायचं?
कसं होतं की जेव्हा कळतं की आपल्या घरातला माणूस व्यसन करतोय, तर मी मगाशी सांगितलं तशा वेगवेगळ्या भावना असतात. त्यातली एक महत्त्वाची भावना काय असते तर प्रचंड राग. कारण त्यांना वाटत असतं हा इतका चांगला आहे, हुशार आहे, एवढं कसं कळत नाहीये की व्यसन केल्यामुळे त्याचं नुकसान होतंय. पण ते जेव्हा त्याच्यावरती चिडचिड करतात तेव्हा तो व्यसन सोडत नाही, उलट त्याचा विपरीत परिणाम त्याच्या वागण्यावरती होतो. मुक्तांगणमध्ये सहसा आम्ही जे ऐकत असतो घरातल्या लोकांशी बोलताना, तर असं सांगतात की त्यांना सगळ्यात जास्ती राग कधी येतो, जेव्हा तो रात्री उशिरा व्यसन करून घरी येतो. कारण स्वाभाविकच आहे, ते त्याची वाट बघत असतात, खूप टेन्शन असतं की तो व्यवस्थित येईल ना. घरातल्या महिला तर जेवत पण नाहीत जोपर्यंत तो घरी येत नाही आणि मग रात्री उशिरा तो घरी येतो. हे जेव्हा दार उघडतात आणि बघतात की तो व्यसन करून दारात उभा आहे, तेव्हा त्यांना जी भूक लागलेली असते, त्यांचं जे टेन्शन असतं, या सगळ्याचं रूपांतर रागामध्ये होतं आणि ते त्याच्यावरती आरडाओरडा करतात. त्यांनी व्यसन केलेलं असतं, तो भानावर नसतो, तो पण आरडाओरडा करतो, मग हे अजून चिडतात आणि अशा पद्धतीने घरामध्ये खूप मोठं भांडण होऊ शकतं.
ह्या भांडणाचे खूप भयानक परिणाम होताना दिसतात. एकतर घरात लहान मुलं असतात, मुलांवरती परिणाम होतो. जोरजोरात भांडणं होत असतील तर शेजारी ऐकू जातं, मग दुसऱ्या दिवशी लाज वाटते की शेजाऱ्यांनी काय काय ऐकलं असेल. तो जो माणूस असतो व्यसनी, तो कसंही मग अशा वेळेला वागतो, त्यांना शिवीगाळ करतो, मारहाण करतो, वस्तूची तोडफोड तो अशा वेळेला करू शकतो. तर हा पण एक महत्त्वाचा परिणाम. म्हणजे कित्येक वेळा तर मग पोलीस केस, नाती तुटणे, इतक्या लेवलला ते भांडण जाऊ शकतं. तर आमच्याकडे जे येतात सगळे कुटुंबीय, त्यांना आम्ही ह्या परिस्थितीमध्ये करायला एक अवघड गोष्ट सांगतो, पण दुसरा ना कुठला पर्याय पण नाहीये. आम्ही काय सांगतो, जेव्हा आपल्या घरातला माणूस व्यसन करून घरी येतो तेव्हा आपण घरातल्या लोकांनी शांत राहणं हे खूप आवश्यक असतं. आणि जसं आम्ही सांगतो ना शांत राहा, ते आम्हाला विचारतात की तो कसंही बोलतो, आम्ही कसं शांत राहायचं, आणि मुख्य म्हणजे आम्ही का शांत राहायचं की तो कसंही बोलतोय. तर आपण घरातल्यांनी का शांत राहायचंय? कारण आपण नॉर्मल आहोत, आपण व्यसन करत नाही. त्याच्या आत्ता मेंदूवरती व्यसनाचा ताबा आहे. तो जे बोलतोय तो बोलत नाहीये, तर त्याचं व्यसन बोलतंय हे आपण लक्षात घ्यायचंय. पण आपण व्यसन करत नाही, आपण नॉर्मल आहोत. आपलं बोलणं हे व्यसन करणाऱ्या माणसासारखं नको, तर एक नॉर्मल माणसासारखं हे असलं पाहिजे. इथे मी तुला एक छोटं उदाहरण सांगते. आमचा जो सहचरी गट आहे की जो व्यसनाधीन रुग्णांच्या पत्नींसाठी आहे, तर त्याच्यामधली आमची एक मैत्रीण आहे, तिने तिचा अनुभव सांगितला होता. ती म्हणाली की माझा हा नवरा जेव्हा दारू पिऊन घरी यायचा, मला एवढं राग यायचा, मी इतकी चिडचिड करायचे, आरडाओरडा करायचे की शेजाऱ्यांना वाटत असेल की नवऱ्यानी प्यायली आहे, पण असं वाटतंय की बायकोलाच चढली आहे का काय.
<laughs>
तर ह्या बाबतीत घरातल्या लोकांनी खूप विचार करायला पाहिजे.
म्हणजे मुक्ता, तू आम्हाला हे सांगतेस की जे आपण मागच्या भागातही बोललो होतो की आपल्या मुलांच्या बॅगेमध्ये जर एक छोटं सिगरेटचं पाकिट सापडलं किंवा काहीही सापडलं तरी आपण शांत राहायचंय. हा मंत्र माझ्या मते सगळ्यांनीच आत्मसात करायला पाहिजे.
आम्हाला ना लोक सांगतात की बोलायला जेवढी शक्ती लागते ना, त्याच्यापेक्षा जास्त शक्ती शांत राहायला लागते. <laughs>
<laughs> मी इनफॅक्ट आत्ता तुला तेच म्हणणार होते की हे बरोबर आहे की हा मंत्र आत्मसात करायचा, पण ते आचरणात कसं आणायचं? कारण मला असं कुठेतरी वाटतं, अर्थात आपण ह्याच्याबद्दल पुढच्या भागात बोलू, मला असं कुठेतरी वाटतं की तो जो व्यसनी व्यक्ती ती जी आहे, जी घरी येते, जी आरडाओरडा करते, जी भांडणतंटा करते, ती सुद्धा हे कुठेतरी एक कारण शोधत असते टू जस्टिफाय की का व्यसन करून ती व्यक्ती घरी आलेली आहे. ओके, सो ते आपल्याला कळत असतं. आणि आपल्याला राग तर आलेला असतो, कारण जर स्पेशली जर तो लाईफ पार्टनर असेल ती व्यक्ती, तर मग अरे मी विश्वास टाकला, मी हे केलं आणि तू असा वागतोयस किंवा तू अशी वागतेयस, याचा परिणाम कुठेतरी खोलवर ती जखम होऊन ते भांडण होतच असणार. पण आता पुढच्या भागामध्ये तू आम्हाला सांग की जेव्हा लाईफ पार्टनर जो आपला असतो तो जेव्हा व्यसनाधीन झालेला असतो किंवा झालेली असते, त्यावेळेला काय, how can we handle that situation? तर तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी हे लक्षात घ्या की जर आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या आजूबाजूच्या कुटुंबामध्ये किंवा एक्सटेंडेड फॅमिली आपण ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये कोणालाही जर व्यसनाचा त्रास असेल, तो आजार आहे आणि ती व्यक्ती जेव्हा आरडाओरडा करते तेव्हा तो तमाशा नसतो सगळ्यांनी जाऊन बघायला, त्या व्यक्तीच्या मेंदूवर व्यसनाचा परिणाम असतो. आणि म्हणून आपण व्यवस्थित आहोत, आपण व्यसन नाही केलेलं, त्याच्यामुळे आपण नॉर्मल वागायचं आहे त्या व्यक्तीशी, तरच त्या व्यक्तीच्याही लक्षात येईल की अरे आपलं काहीतरी चुकतंय बरं का. आणि it can be a first step towards deaddiction. So जेव्हा तुमच्या लाईफ पार्टनर किंवा तुमच्या जीवनसाथी जेव्हा व्यसनाच्या अधीन असेल, तुमची बायको किंवा तुमचा नवरा, तुमचा बॉयफ्रेंड, गर्लफ्रेंड, जे कोणी असेल ते, त्यावेळेला ती सिच्युएशन कशी हँडल करायची याच्याबद्दल आपण पुढच्या भागात बोलणार आहोत. तोपर्यंत शांत रहा हा मंत्र आपण सगळे आत्मसात करूयात. Thank you so much.